बघा, कोणाला जास्त खाल्लं किंवा जेवायला उशीर वगैरे झाला की पित्ताचा त्रास होतो, त्यातली मी पण आहे. आणि चला, तुम्हाला दाखवते त्यावर उपाय काय आहे. तर सहजासहजी सगळ्यांच्या घरी ताक असतं, माझ्याकडे तर असतं. तर तुमच्याकडे नसेल तर सहजासहजी दुकानात भेटून जातं. तर एक असं मस्त ताक घ्याय ताक घ्यायचा आणि एक प्याला भर के छाछ लेने का और एक ग्लास लेने का, पूरा ग्लास भर के लेने का और उसमें डालने का. ये देख सकते हैं, ये कोथिंबीर आणि जिरा पावडर तुम्हाला दाखवते. थांबा, काय काय घेतलं मी. थोडा मो मोठा मोठा जिरा पिसली आहे. इधर काला नमक आणि कोथिंबीर. तर ह्या तीनमध्येच आपलं नाही का, जिऱ्याने छातीमध्ये थंड असतात जिरे आणि काळं मीठ पण पचायला चांगलं आणि जेवण हजम करतं म्हणून, आणि कोथिंबीर थोडं टेस्ट येण्यासाठी. तर असे हे तीनच वस्तू लागतात, जास्त काही नाही लागत. आणि आपल्याला पित्ताच्या गोळ्या बिलकुल खायची वेळ नाही येणार. मी पहिलं खूप पित्ताच्या गोळ्या खायच्या, तर आता नाही खात. तर असं बघा, मस्त हे असं ह्याच्यामध्ये टाकायचं. काळं मीठ नसेल तर तुमच्याकडे उपवासाचं असेल ना, तेही चालतं. आणि ऐसा मिक्स करने का, देख सकते कितना टेस्टी लग रहा है. आणि असं मिक्स मिक्स करायचं, असं एवढं भारी लागतं तुम्हाला सांगते. आणि मला जास्त पित्ताचा त्रास आहे बरं का, मी तर असेच उपयोग, घरगुतीच उपयोग करते. असं आयुर्वेदिक मस्त ताक पचायला पण छान असतं, पोट पण हे होत नाही आणि वजन पण कमी होतं ताकामुळे, म्हणून माझ्या घरी ताक असतंच. आणि मैं ऐसा हे करती हूँ, असे मस्त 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 असं घरगुती उपाय करू शकता. तर ताकामुळे आहे ना आपली ॲसिडिटी, पित्त जळतं आणि कोथिंबीर त्याच्यामध्ये आपण हे टाकतो ना, त्याच्यामुळे खूप टेस्टी लागलं. आणि बघा, मुची उतपर्यंत <laughs> मुशाई उसपर्यंत खायचं प्यायचं, हे बघू शकता. आणि एवढं भारी लागत होतं ना, काय सांगू तुम्हाला. पण दातामध्ये कोथिंबीर येते, पण चावून खायची लास्टला. मी तुम्हाला व्हिडिओमध्ये नाही दाखवली. आणि अशा मिशा यूजपर्यंत मस्त मस्त प्यायचं आणि आपलं बघा, खरंच एकदा नक्की करून बघा. बघा.